अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले पोलिसांनी कुंभोज नरंदे रुकडी येथील अवैध दारू व मटका अड्ड्यावर कारवाई करत मुद्देमाल जप्त केला असून संबंधितांवर हातकणंगले पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी कुंभोज बस स्थानक परिसरात अवैधरित्या मटका घेणाऱ्या राजू निसार देसाई वय 39 राहणार इचलकरंजी, मुनीर मोल्ला बहुरूपी वय 67 राहणार हिंगणगाव यांच्यावर कारवाई करण्यात आली. नरंदे तालुका हातकणंगले येथील बाबासो भाऊसो खोत वय 55 राहणार खोतमळा नरंदे हा राहत्या घरामध्ये अवैधरित्या दारू विक्री करत असताना हातकणंगले पोलिसांनी कारवाई करत त्याच्याकडील 1500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर रुकडी तालुका हातकणंगले येथील चंद्रकांत मल्लप्पा बागडी वय 45 राहणार बागडी गल्ली रुकडी हा आकाश बियर शॉपी शेजारी हातभट्टी दारूची अवैधरित्या विक्री करताना हातकणंगले पोलिसांनी कारवाई केली. त्याच्याकडून 2000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून संबंधितांवर हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.